नांदेड जिल्हा सिडको हडको नागरिक कृती समितीतर्फे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण. सविस्तर बातमी अशी. आंतरजातीय विवाह करत असताना रक्ताचे नातेवाईक असल्याशिवाय प्रेम विवाहासाठी शासनाने व कोर्टाने परवानगी देऊ नये म्हणून नांदेड येथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू.
आज आपण इथे आमरण उपोषणाला बसलेले आहात, काय विषय आहे आणि आपल्या काय मागण्या आहे?
नांदेड जिल्हा सिडको हडको नागरिक कृती समितीच्या वतीने गेल्या 7 महिन्यापासून सन्माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, कायदा मंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना एक निवेदनाद्वारे आम्ही पत्र दिलेलं होतं 7 महिन्यापूर्वी की आंतरजातीय विवाह करत असताना रक्ताचा नातेवाईक असल्याशिवाय त्या लग्नाला सरकारनं आणि कोर्टानं मान्यता देऊ नये म्हणून हे निवेदन दिलेलं आहे. परंतु गेल्या 7 महिन्यापासून ह्या सरकारनं आमच्या कुठल्याही पद्धतीची दखल घेतली नाही म्हणून आज आम्ही आमरण उपोषण, अन्नत्याग करून आज आम्ही सर्वजण या उपोषण कलेक्टर साहेबाच्या दरबारात बसलेले आहोत. जोपर्यंत आम्हाला कलेक्टर साहेब न्याय देत नाहीत तोपर्यंत आम्ही सर्व माझे सहकार्यासहित आमरण उपोषण करणार आहोत. धन्यवाद.
हां ताई बोला.
नमस्कार. नांदेड जिल्हा सिडको हडको नागरिक कृती समिती या निमित्ताने मी ज्योती संदीप कदम आंतरजातीय विवाह करत असताना आईवडिलांच्या सहमतीशिवाय हे परवानगी देऊ नये आणि त्यांचे नातेवाईक आईवडिलांचीच सही असावी हा आम्ही अमर उपोषणाला बसलो आहोत. हा कायदा पारित करावा ह्यासाठी मी आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार शिंदे तसेच कार्यकर्ते अशोक चव्हाण साहेब यांना मी विनंती करते की जे आंतरविवाह कायदा लागू केलेला आहे त्यांच्या आईवडिलांच्या संमतीशिवाय हा कायदा लागू करण्यात यावा ही माझी नम्र विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सिडको हडको कृती समितीच्या वतीने जे काही प्रेमविवाह चालू आहे या प्रेमविवाहामध्ये कोर्टामध्ये आई वडिलांच्या संमतीशिवाय किंवा त्यांची साक्ष असल्याशिवाय हा प्रेमविवाह ग्राह्य धरू नये असा कायदा महाराष्ट्र शासनाने पारित करावा यासाठी आम्ही या ठिकाणी यापूर्वी 6 महिन्यापूर्वीपासून निवेदनं दिलेली आहे, परंतु शासनानं कोणतीही दखल घेतली नसल्यामुळे आज आम्ही आमचे मित्र वैजनाथ भाऊ देशमुख यांच्यासह या ठिकाणी सर्वजण आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहोत.
आणि हे उपोषण आम्ही शासनाला जोपर्यंत या विषयाची जाण होणार नाही तोपर्यंत हे आमरण उपोषण आम्ही पाठीमागे घेणार नाही. यामध्ये आमच्या सौ ज्योतिताई संदीप कदम, श्री वैजनाथ ईश्वरराव देशमुख, श्री गजानन रामकिशन कहाळेकर, श्री अभिषेक नामदेवराव जोशी, श्री प्रमोद प्रभाकरराव रेवणवार व स्वतः मी धीरज निळकंठ स्वामी आम्ही या ठिकाणी आमरण उपोषण आजपासून सुरू केलेलं आहे शासनाच्या विरोधामध्ये, की शासनाने या कायद्याला लवकरात लवकर मंजुरी देऊन जे काही अन्याय अत्याचार या लव्ह मॅरेजच्या माध्यमातून होत आहेत, जे काही एक षडयंत्र या लव्ह मॅरेजच्या माध्यमातून रचल्या गेलेलं आहे त्याला आळा बसण्यासाठी कायदा करून या ठिकाणी घरच्यांची संमती असल्याशिवाय हा लव्ह मॅरेज गृहीत धरण्यात येऊ नये म्हणून आज खास करून 14 फेब्रुवारी जे आपल्या सगळ्यांच्या समाजाच्या मनावर रुजलेलं हे एक लव्ह व्हॅलेंटाईन डे हे जे की नको त्या संस्कृत्या आपल्याकडं आणून या भारतामध्ये हे गलिच्छ असं वातावरण तयार करण्याचे जे प्रकार चालू आहे त्याला आळा बसण्यासाठी हा कायदा करणं अत्यंत गरज आहे. गुजरात सरकारचे आणि उत्तर प्रदेश सरकारचे अभिनंदन करायला पाहिजे की त्यांनी या कायद्याला मंजुरी दिलेली आहे.